हाय हॅलो नमस्कार, मी पौर्णिमा कुकिंग विथ पौर्णिमामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यात पौष्टिक असे थ-, शरीराला थंडावा देणारे नाचणीचे लाडू. अतिशय वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने तयार केलेले नाचणीचे लाडू एक वेळ तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून पहा. त्यासोबतच मी तुम्हाला नाचणी स्वच्छ करण्याची एक साधी सोपी ट्रिक या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूया. तर इथं लाडू तयार करण्यासाठी इथं एक पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपण एक कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे खोबरं आपल्याला मंद आचेवर लालसर होईपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर मंद आचेवरच भाजायचं आहे. तर इथं आपलं हे छान खमंग खोबरं भाजून झालेलं आहे. तर आपण त्याला एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे साधारण दोनशे ग्रॅम तूप आहे, एक कप. त्यामधून आपण दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता घालायचे ड्रायफ्रूट्स. इथं छोटे छोटे तुकडे केलेले काजू, बदाम आणि मनुके आहेत. तर तुम्ही तुम्हाला जे आवडत असतील ते तुम्ही घालू शकता, पण खूप सारे घालायचे नाही आहेत आणि थोडेसे भाजून ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथं पाव कप आपण घेतलेले आहेत, अ, डिंक. तर छोटे छोटे तुकडेमध्ये आपल्याला डिंक तळून फुलवून घ्यायचं आहे. तर डिंकाने खूप छान असा क्रिस्पीनेस असा येतो, खूप छान खुसखुशीत असे लाडू तयार होतात. तर राहिलेला डिंक मी अशाच पद्धतीने तळून घेते. तर तोही मी फुलवून घेतलेला आहे आणि तो परातीत काढून घेतलेला आहे. तुम्ही, अ, डिंकाच्या ऐवजी याच्यामध्ये पोहेही तळून घालू शकता. तर एक कपमधील साधारण पाव कप तूप बाजूला घेऊन इतर तूप मी घातलेलं आहे पॅनमध्ये आणि त्याच्यामध्ये घातलेलं आहे अर्धा किलो नाचणीचं पीठ. तर हे नाचणीचं पीठ आपल्याला मंद आचेवर खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर अजिबात घाई करायची नाही आहे, मंद आचेवरच आपल्याला याला भाजायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण बेसन लाडूसाठी बेसन भाजत असतो अगदी मंद आचेवर, तेवढ्याच, अ, मंद आचेवर आपल्याला हे, अ, पीठ भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही फ्लेम मोठी केलीत म्हणजे हाय फ्लेमवर जर तुम्ही पीठ भाजू लागलात तर प-, कलर तर येईल डार्क, पण जे, अ, पिठाचा कच्चापणा असतो तो जाणार नाही आणि आपले लाडूची चव जी ती चांगली लागणार नाही. तर आज पाव कपमधील मी आणखीन एक दोन चमचे तूप याच्यामध्ये घातलेलं आहे. तर जसजसं लागेल तसतसं याच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि पीठ भाजण्यासाठी साधारण वीस पंचवीस मिनटं वेळ लागू शकतो. तर जर गुठळ्या होत असतील तर अशा पद्धतीनं थोडं थोडंसं प्रेस करत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. अतिशय चविष्ट असे नाचणीचे लाडू तयार होतात. त्याच्यामध्ये आपण खोबरं डिंक घातलेलं आहे तर त्यामुळे खूप छान अशी चव येते. तुम्ही जर या पद्धतीने कधी लाडू तयार केले नसतील तर नक्की ट्राय करून पहा. तर इथं शिल्लक राहिलेलं सगळं तूप आता मी वापरत आहे. तर आपल्याला आता हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि बऱ्यापैकी आता हे, अ, पीठ आपलं भाजून झालेलं आहे.
तर नाचणी स्वच्छ करणं फार अवघड असतं, कारण त्याच्यामधली घाण जी आहे, कचरा जो आहे तो ओळखू येत नाही, कारण डार्क कलर असल्यामुळं. तर मी तुमच्यासोबत साधी सोपी पद्धत शेअर करत आहे. तर इथं मी एक पाट घेतलेला आहे, एक बाऊल आहे आणि अशा पद्धतीने एक कपडा अंथरून घेतलेला आहे. तर पाटाच्या एका बाजूला आपल्याला अशा पद्धतीने बाऊल ठेवायचा आहे, जेणेकरून पाटाला स्लोप तयार होईल. तर उंच असं काहीही तुम्ही ठेवू शकता बाऊलच्या ऐवजी. आणि अशा पद्धतीने स्लोप झाल्यामुळे आपली नाचणी जी आहे ती व्यवस्थित अशी खाली उतरते. तर असं हात लावत लावत आपल्याला ही नाचणी घोळून घ्यायची आहे. म्हणजे नाचणी गोलाकार असल्यामुळे ती घरंगळत खाली कपड्यावर सरकते. अगदी साधी सोपी पद्धत आहे. इथं पाण्यामधून ढोळून काढण्याची वगैरे आपल्याला अजिबात गरज पडत नाही, पाण्याचंही फारसं टेन्शन राहत नाही. तर साध्या सोप्या पद्धतीनेही तुम्ही नाचणी स्वच्छ करू शकता. तुम्ही कपड्याच्या ऐवजी खाली पेपरही अंथरून घेऊ शकता व्यवस्थित असे सर्व बाजूंनी. मी सुरुवातीला पेपर अंथरला होता, पण आमच्याकडे एक असा छोटासा फॅमिली मेंबर आहे, कारण नाचणी पेपरवर पडल्यानंतर एक विशिष्ट असा आवाज येतो आणि त्या आवाजामुळे ह्यांनी मला खूप त्रास द्यायला सुरुवात केली,
त्यामुळे इथं मी कपडा अंथरलेला आहे आता.
तर असं दोन्ही हाताने आपण याला सतत सरकवत राहिल्यामुळे पटपट अशी नाचणी खाली जाते. मी तर पाहिला असेल हा कुठं सुरुवातीला बसला होता आणि आता कुठं आला आहे. तर इथं अगदी कमी वेळामध्येच आपली क नाचणी स्वच्छ झालेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता, मिक्स जे असेल धान्य आहेत म्हणा किंवा कचरा आहे तो एक बाजूला आणि स्वच्छ नाचणी एक बाजूला. तर इथं आपलं पीठही व्यवस्थित खमंग असं भाजून झालेलं आहे. थोडंसं मी मॅशरच्या सहाय्याने थोडंसं फिरवून घेते याच्यामध्ये, म्हणजे काही गुठळ्या असतील तर त्या मोडून जातील. तर आपलं साधारण पंचवीस मिनटं इथं मला एवढं असं पीठ भाजण्यासाठी लागलेलं आहे, अगदी मंद आचेवर. वेळ कमी जास्त लागू शकतो थोडासा. तर आता आपण हे गॅस बंद करून घेऊयात आणि थंड थोडंसं कोमट करून घेऊयात. तर सर्व पीठ आता थंड झालेलं आहे आणि बाकीचेही जिन्नस सगळे तळलेले थंड झालेले आहेत. तर अर्धा किलो पिठासाठी तर साधारण साडेतीनशे ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुरुवातीला ड्रायफ्रूट्स, खोबरं आणि डिंक थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर आता आपण ते परातीमध्ये काढून घेऊयात आणि या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता त्याचमध्ये आपल्याला खिसलेला गूळ जो आहे तोही मिक्स करून घ्यायचा आहे. जरी गूळ खिसलेला असला तरी तो व्यवस्थित मिक्स होण्यासाठी आपल्याला थोडंसं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथं थोडं थोडं पीठ मी या भांड्यामध्ये फिरवून घेते. तर एवढ्या या पिठासाठी मला साधारण साडेतीनशे ग्रॅम गूळ आणि दोनशे ग्रॅम तूप लागलेलं आहे. तर अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. तुम्हाला जर गूळ कमी जास्त किंवा तूप कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण माझ्या मताप्रमाणे एवढं असं परफेक्ट प्रमाण आहे. अगदी व्यवस्थित असे लाडू तयार झालेले आहेत. लाडू वळायलाही सोपे जातात. फा तूप जर कमी असेल तर ला लाडू वळायला थोडंसं कठीण जातं. तर छान खमंग असे लाडू तयार झालेले आहेत. या पिठाचे तुम्ही नाचणीच्या लाडू म्हणा किंवा आंबील, केक, घावण, इडली असे वेगवेगळे प्रकार उन्हाळ्यात करून खाऊ शकता. नाचणी अतिशय पौष्टिक असते, शरीराला थंडावा देणारी. तर एवढ्या या पिठामध्ये साधारण तीस चौतीस लाडू माझे मध्यम आकाराचे तयार झालेले आहेत. अतिशय खमंग लाडू एक वेळ या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.